लोकनेते विनायकराव मेटे साहेबांची उभी हयात या गोरगरिबांसाठी झटण्यामध्ये गेली. मग त्यामध्ये मराठा जात आहे, इतरही जाती आहेत, जसं धनगर आहेत, मुस्लिम आहेत, जो कोणी गोरगरीब आहे त्या सगळ्यांसाठी साहेब.
सक्षमपणे चालवली.
त्यामुळे सामाजिक चळवळ चालवणाऱ्या एका लोकनेत्याला इतर सामाजिक चळवळ चालवणाऱ्यांकडनं ही खरी आदरांजली देण्याची वेळ आहे असं मला वाटतंय.
साहेबांचं योगदान राहिलेलं.
नमस्कार, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेचे पडघम वाजलेले आहेत, राजकीय वातावरण तापलेलं आहे. आपण हाय व्होल्टेज असणारा बीड विधानसभा कव्हर करत आहोत. आज आपण आलेलो आहोत श्री विनायकराव मेटे यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर ज्योतिताई मेटे यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. त्या या विधानसभेमध्ये धडाकेबाज प्रचार करत आहेत, त्यांच्याशी आपण काही बातचीत करणार आहोत. ताई, अं, सर्वप्रथम मराठी आवाजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, ताईंकडे बघताना संपूर्ण विधानसभा मतदारसंघ हा जनता हा फार भाऊक भाऊकतेने बघते, एक आश्वासक नजरेने बघते. का ताई, आज तुम्ही अ, जनतेमध्ये जात आहात आणि जनता तुम्हाला कसा प्रति- प्रतिसाद देत आहे?
जनतेचा खूप उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद आहे ते आहे आणि तुझ्यामध्ये आम्हाला फार मोठी आशा दिसते आहे.
ताई, तुम्ही जो लोकसभेला त्याग केला होता समाजासाठी, आज कुठंतरी तो अ, तो त्याग आज समाजानं पाठीशी उभा राहून आपल्याला ती ताकद दिली पाहिजे असं वाटतंय का?
निश्चितच मी म्हणेन की लोकनेते विनायकराव मेटे साहेबांची उभी हयात या गोरगरिबांसाठी झटण्यामध्ये गेली. मग त्यामध्ये मराठा जात आहे, इतरही जाती आहेत, जसं धनगर आहेत, मुस्लिम आहेत, जो कोणी गोरगरीब आहे त्या सगळ्यांसाठी साहेबांचं योगदान राहिलेलं आहे. त्यांचा शेवटही त्याच कारणासाठी झालेला आहे आणि त्यांचं योगदान फक्त बीड जिल्ह्यापुरतं नाही तर अवघ्या महाराष्ट्राने ते अनुभवलेलं आहे. मग अशा ह्या लोकनेत्याला त्यांच्या मृत्यू पश्चात एक आदरांजली वाहण्याची भूमिका ही समाजाकडून आहे. आणि मला असं वाटतंय की सामाजिक चळ साहेबांनी सामाजिक चळवळ फार प्रखरतेने चालवली, सक्षमपणे चालवली. त्यामुळे सामाजिक चळवळ चालवणाऱ्या एका लोकनेत्याला इतर सामाजिक चळवळ चालवणाऱ्यांकडनं ही खरी आदरांजली देण्याची वेळ आहे असं मला वाटतंय.
अ, त्यासोबतच मनोजदादांच्या पाठीमागे पण अ, दादांचं म्हणजे साहेबांचा हात होताच, म्हणजे सोबत काम केलेलं आहे आणि तुम्ही पण मनोजदादांच्या अ, सत- सातत्याने त्या आंदोलनात सक्रिय होतात. तर दादांचा नेमका आदेश काही आलाय का? कारण सध्या असं अ, संभ्रम निर्माण होत आहे की मनोजदादांनी यांना यांना असं पाठिंबा दिला आहे, तर तसं काही आहे का?
निश्चितच आपण म्हणाला त्याप्रमाणे की मेटे साहेब असेपर्यंत ही चळवळ मेटे साहेबांनी रस्त्यावर विधिमंडळात चालवली. साहेबांच्या नंतर मनोज दादा ती चळवळ पुढे घेऊन जात असताना त्यातल्या प्रत्येक टप्प्यावर शिवसंग्रामचा मावळा हा जात म्हणून हिरिरीने सहभागी झालेला आहे त्यांच्या प्रत्येक आंदोलनाच्या टप्प्यामध्ये. आणि त्यामुळे आपण म्हणाला तसं की काही दिवसांपूर्वी जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, आज तागायत दादांनी कुठेही अधिकृतपणे कुणालाही पाठिंबा जाहीर केलेला नाही. काल अनेक मंडळी त्यांना भेटली आणि त्यांच्याही पुढे दादांनी हे स्पष्ट केलेलं आहे की मी पाठिंबा कुणालाही दिलेला नाही आणि जसं आंदोलनात सहभागी होणारी प्रत्येक व्यक्ती समन्वयक समन्वयक आहे, हे कुणी समन्वयक माझे समन्वयक असे नाहीत, माझा पाठिंबा तुम्हालाही आहे असं तुम्ही ते समजू शकता, जाहीर करू शकता. म्हणजे थोडक्यात दादांनी पाठिंबा कुणालाही दिला नाही हे स्पष्ट केलेलं असताना मी जे आपल्याला म्हणते आहे की मेटे साहेबांनी ही सामाजिक चळवळ चालवली, दादा देखील आज सामाजिक चळवळ चालवत आहेत, त्यामुळे कुणाच्या मनामध्ये संभ्रम असण्याचं काही कारणच नाही. कारण एक सामाजिक चळवळ चालवणारा नेता दुसऱ्या सामाजिक चळवळ चालवणाऱ्या नेत्याला अशा प्रकारे दुर्लक्षित करू शकत नाही. ते त्यांच्या मनामध्ये आहे. साहेबांचं स्थान मला असं वाटतं की दादांच्या हृदयात असेल, त्यामुळे दादांच्या मनामध्ये असा किंतु परंतु येण्याची शक्यताच नाही.
अं, ताई, आपल्या आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आज तुम्ही प्रचार करत आहात, तर आपले जे अं, आपली जी निशाणी आहे आणि आपलं जो प्रचार प्रचाराचं माध्यम आहे किंवा आपण कोणत्या मुद्द्यावर आपण अं, काय आवाहन कराल की अं, मला यासाठी निवडून द्या?
एक सर्वप्रथम मी स्पष्ट करू इच्छिते की कोणतीही निवडणूक ही जातीभोवती फिरता कामा नये. मी स्वतः देखील जात म्हणण्यापेक्षा येस मी म्हणेन की मी मराठा जातीमध्ये जन्मले, मराठा जातीसाठी काम करणाऱ्या नेत्याची पत्नी आहे आणि ह्या मराठा जातीच्या हितासाठी मी शेवटपर्यंत लढणार आहे. परंतु त्याच सोबत इतर गोरगरीब म्हणजे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांनाही सोबत घेऊन आम्ही जाणार आहोत. मग त्यामध्ये युवक असतील, शेतकरी, शेतमजूर असतील आणि महिला, ह्या त्रिसूत्रीवरती आम्ही काम करणार आहोत आणि शाश्वत विकासाची माझी कल्पना आहे. शासन आणि प्रशासन जेव्हा एकत्रित येतं तेव्हा त्या मतदारसंघाचा किंवा त्या भागातील लोकांचा विकास होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. हेच मला आगामी काळात दाखवून द्यायचं आहे की माझा प्रशासनातला अनुभव आणि मला मिळणारं विधानसभेतलं पद हे याचा जनतेने जरूर विचार करावा. जनतेला पुढची पंचवीस वर्ष विकास काय असतं हे अख्ख्या महाराष्ट्राला आम्हाला दाखवून देता येईल.
हा, या होत्या ज्योतिताई मेटे आणि त्यांनी आताच सगळं सांगितलंय की आपली ही चळवळ आणि आमचा जो लढा आहे तो दादांच्या सोबत असून आम्ही सातत्यानं दादांच्या सोबत असतानाही अठरा पगड आणि सर्व जाती धर्माची कामं तसेच युवकांची कामं अं, हिरिरीने करणार आहोत. ताई, आपलं प- पक्षाचे म्हणजे चिन्ह काय आहे?
माझी निवडणूक निशाणी आहे बॅटरी आणि माझी निवडणूक निशाणी अतिशय सुंदर आहे, समर्पक आहे. ह्या बीड जिल्ह्याचा हरवलेला विकास या बॅटरीच्या उजेडामध्ये आम्ही शोधणार आहोत. त्यामुळे येत्या वीस तारखेला बीड विधानसभेतील सुज्ञ मतदारांनी बॅटरी समोरील बटन दाबून मोठ्या संख्येने मला विजयी करावं असं माझं नम्र आवाहन आहे.
या होत्या ज्योतिताई मेटे आणि त्यांनी आपल्या आपल्याशी हितगुज साधताना आपल्या सर्व मतदारांना आश्वस्त केलंय की मी विकास आणि सर्व जाती धर्माच्या बांधवांचे कामं करील, हे त्यांनी आश्वस्त केलंय. मनीष शेळकेसह मराठी आवाज, धन्यवाद.